तर नमस्कार गाईज, तुमचं आज माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे डोंगरावर चिकन बनवायला. तर तुम्हाला मजा दाखवूच. आणि हे सगळे माझे मित्र चाललो आहे.
आपण आपली गँग चालली. आज आपण बनवणार आहे चिकन, चिकन लेग पीस, सब कुछ, चिकन कबाब.
आता आम्ही चाललोय आणि आमचा आता घामटा निघाला आहे. आणि हा समोरचा डोंगर पहा, तिकडे जायचं आहे आपल्याला.
एकच चढ चालला आणि घामटा निघाला.
कुठे जायचं आपल्याला?
कुठे जायचं?
तर अशी सगळी एन्जॉय करत आम्ही चाललोय आणि आमचे मित्र सुद्धा दमले आहेत.
हे हट जाय तुम्ही.
तर गाईज, चढून चढून पाय दुखायला लागलेत, हात दुखायला लागलेत आणि सगळा घाम निघत आहे. तुम्ही पाहतच असाल. तर अजून खूप आपल्याला चढायचं आहे. तर चला तर जाऊ. या फुलाला आमच्याकडे भेंडीचं फुल म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करा आणि नक्कीच सांगा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुम्हाला दिसत असेल आदाईचा वॉटरफॉल, तर आपल्या त्याच्या उगमस्थानी जायचं आहे. तर पाहाच तुम्ही, दाखव आता. तर गाईज, आता खूपच घाम आला आहे आणि आम्ही खूप चढाई केली आहे. म्हणजे जसं की 3 kg biryani आम्ही डोक्यावर उचलून अर्धा तास चालत आलो आहे. तर पाय हात सगळे दुखायला लागलेत. आणि हे बघा, सगळे आमचे मित्र चाललेत आता. गाईज, फायनली आम्ही पोचलोय आणि हालत बघाल.
त्याच्यावर बसू.
तर आता थोड्याच वेळात थोडासा आराम करून, जेवण वगैरे करून पार्टीला सुरुवात करू.
अरे आता
चला. तर आता संदीप दादा आणि अंकित हे लाकडं जमा करून आणलेत, कारण आपल्या इथं चिकन तंदुरी बनवायची आहे.
The Bluetooth device is ready to
तर ते जमा करून ठेवलेत.
तुझ्याशिवाय राहाय नवरा बनव ग
तर काही आता आपण जेवायला बसणार आहे, म्हणजे भाकरी वगैरे आणली आहे ती खाणार आहोत. त्यानंतर बिर्याणी, नंतर तंदुरी.
कुठे रे तू?
काय करशील? ह्याच्यात टाकायच्या फॉईल पेपर, टाकून द्यायचे त्यात.
ना ते पाणी नाही पडे रगवतन सरी माता न कांबडे है ना चून पाणी पाडू आता.
तर गाईज खातोय आम्ही आता चिकन. तर तुम्ही सुद्धा या खायला चिकन.
पण हे हड्डी का ना?
तर गाईज चिकन तंदुरीसाठी आपण चिकन पूर्ण कट करून
मॅरिनेट करायला ठेवतोय,
मसाला बनवतोय, त्याला सगळं लावायचा. आणि आपण हे पूर्ण केळीच्या पानावर बनवत आहे, कारण असा चांगला स्वाद, चांगली टेस्ट येण्यासाठी पाहू शकता.
ही बघ, सूर्य, ही बघ, ही बघ पुण्यात आहे.
तर आता
पद्धतीने सर्व मसाला लावून झालेला आहे आणि त्याचे अंडे
आपण मसाला
हे मुरुम फुटला, मुरुम फुटला ना.
Fire fire.
तर आता फॉईल पेपर लावला आहे, तर त्याला आग लागू नये म्हणून माती लावायची आहे पूर्ण. तर तेच काम करत आहे.
लहानपणी केलेले पराक्रम आता करतोय.
तर गाईज पाहू शकता तुम्ही हा डोंगर किती सुंदर आहे. आणि हा समोरचे दिसतं ते पनवेल शहर आहे. सगळं पनवेल शहर आहे. तर आम्ही या आदाईच्या डोंगरावर आलो आहे आणि आता इथे chicken tandoori biryani plus chicken असा बनवला आहे. तर चिकन आपला लवकरात लवकर तयार होईल, आता थोड्याच वेळात ते बनवून होईल.
चला तर मित्रांनो, आपण एक छोट्याशा वॉटरफॉलला चाललो आहे आणि वॉटरफॉलचं पाणी थोडं कमी झालेलं आहे. आणि इकडे बघूया अंक्या आहे.
छोटे मासे पकडतोय, छोटे मासे खायला.
अंक्या छोटे मासे पकडतोय.
तिकडे घेऊ की तिकडे
पाडू नको खाली फक्त.
पान घे, केळीचं पान घे ना, केळीचं पान घे.
हा ठेव तिथे.
हे नाही केळीचं पान ना.
बघ हा बघ.
हे फोटो काढ ना, स्टेटसला टाकायचे आहेत ना.
आपण शिजत
लवकर कर.
चिकन टाक ना त्याच्यावर अजून
तर गाईज, आता अंकित भाऊ आपला बिर्याणी वाढत आहे.
उघड्या बाबा.
इकडे बाबा.
ठीक आहे.
मग कलर अंकी जास्त नाही टाकायला पाहिजे तुम्ही.
काय बरोबर टाकलं हे. एवढा खायचं काम कर.
आजू घे.
तर हा व्हेजिटेरियन दादा, सगळं व्हेज आणि त्याची वेगळी बिर्याणी.
ए, हे घे.
हे घे आद्या.
कोणता आहे चालेल बिर्याणी?
एक नंबर, का सांगू तुला, शब्दात मांडू शकत नाही.
आद्याला दे. आद्या, ताट दे तुझा. ठीक आहे आता.
निसर्गरम्य वातावरणामध्ये बिर्याणी खाताना आम्ही सगळे.
Ready to pair.
मीठ कमी आहे ना? नाही, मीठ दे ना. तो मागे ठेव. पण हा आपला हा ना रे मीठ.
तर गाईज, आता सगळं जेवून वगैरे आम्ही बसलो एका झाडाखाली.
हे भडव्या बंद तरी कर, नाही तर व्यवस्थित लाव.
तर गाईज, आपल्या डोंगरावर जायचं आहे एकदम वरी टोकाला आणि आमचे सगळे मित्र एकदम खाली दिसत आहेत का, त्या झाडाखाली आसरा घेऊन बसलेत. तर चला आता आपण डोंगरावर जाऊ आणि वरचा व्ह्यू दाखवू. Finally reach. तर गाईज, फायनली आम्ही पोचलो आहे त्या डोंगरावर आणि हा स्तंभ डोंगरावरचा तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला व्ह्यू दाखवूच, थांबा दाखवतोच. हा बघा पनवेलचा व्ह्यू, पनवेल आदाई डोंगरावरून काढलेला हा व्हिडिओ. आणि समोरचं पनवेल शहर.
इकडे बघ आदू, माणसं आहेत.
समोरच पनवेलचा नवीन विमानतळ एअरपोर्ट इथे बनवला गेला आहे. तुम्हाला दिसत नसेल पण इथून हा सगळा व्ह्यू दिसत आहे. तर गाईज, पार्टी संपली आहे आणि आता आम्ही घरी चाललोय.
उद्या उद्या खा.
तर नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपण भेटूच.
येतो उद्या घेऊन येतो.
डोली खमनवाला.
तर परतीचा प्रवास
शेंबडा आबे.
असाच काही चाललाय. ते आम्ही पोचलोय खाली, जस्ट पोचलोय आणि अजून आमचे मित्र वरून खाली येत आहेत. आम्ही अर्धे जण आलो आहोत, तर बाकीचे दाखवतोच. ते सुद्धा आलेत खाली आणि आम्ही सुद्धा इथे आलोय. कोण आहे? तर गाईज, आता परतीचा प्रवास खूप महाग होत आहे, कारण आमची स्कूटी बंद पडली आहे.
स्कूटी पण हगली.
तर धक्का देत आम्ही चाललोय.
स्कूटीचा जीव गेला.
धक्का देण्याचं काम चाललंय.
भाई, त्याच्याशिवाय तुला लाग भेटणार नाही, तेवढं लक्षात ठेव. साधी म्हणून काय भेटत नाही आता या. जात जोखीम पाहिजे.
तर कसं वाटतंय आजची ट्रिप?
हागली स्कूटी.
तर आजची ट्रिप कशी वाटत आहे?
बसून बसून बेकार.
ट्रिप मस्त झाली, पण शेवटला जे झालंय ते एकदम बेकार झालंय.
स्कूटी हगली. स्कूटी ज्या प्रकारे हगले.
काय झालं आहे?
स्कूटी हगली.
स्कूटीत मूत नाही म्हणून आता आम्ही त्यात मुतणार आहे आणि आता तेच करणार आहे. बघू.
हे अजून राहतात बघ कशी.